राज्यातील वेगाने वाढणाऱ्या पुणे शहरात भीषण अपघाताची घटना घडली असून पाच जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळतेय. शहरातील नवले पुलावर हा अपघात होऊन दोन ते तीन वाहनांनी पेट घेतल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या दुर्घटनेत वीस जण जखमी झाल्याचं समजतंय. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून अग्निशामन दलाच्या गाड्याही नवले ब्रिजवर पोहोचल्यात. अपघातातील जखमींना जवळील रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याचं समजतंय. दरम्यान मृतांचा आकडा वाढण्याची भीती आहे.
आता नाही वाचत तो, आता नाही वाचत.
तीन ते चार गाड्यांची धडक बसल्याने हा अपघात झाला असून दोन कंटेनरच्या मध्ये एक कार जळत असल्याचं दिसून आलंय.
अख्खं पेटलं ते सगळं. पुढचं मुंडकं तरी पे- वाचलं असतं, अग्निशमन आलं असतं तर.
या कारमधून एक कुटुंब प्रवास करत होतं अशी ही प्राथमिक माहिती आहे.
लागली वाटते.
दरम्यान अपघाताच्या घटनेनंतर अग्निशामन दल आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले, तर काही काळासाठी नवले पुलासह रस्त्यावरची वाहतूक थांबवण्यात आली आहे.
हा.
आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलं असून सध्या मदत आणि बचाव कार्य सुरू आहे.